नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भाजणीशिवाय झटपट थालीपीठ, तेही फ्रीजमध्ये उरलेल्या भाज्यांपासून. पौष्टिक, चवदार आणि अगदी घरातील उपलब्ध साहित्यात ही रेसिपी घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल, गॅरंटी आहे. फ्रीजमध्ये बऱ्याचदा फळभाज्या उरतात, मग या भाज्यांचं काय करावं प्रश्न पडतो. मग ह्या मस्त झटपट थालीपीठाची रेसिपी नक्की बघा. सोबतच आपण झणझणीत ठेचा सुद्धा बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी फ्रीजमधल्या भाज्या ज्या उरलेल्या होत्या त्या घेतलेल्या आहेत. एक टोमॅटो, एक शिमला मिरची, फ्लावर, गाजर, एक कांदा. कांदा मी फ्रीजमध्ये ठेवत नाही. त्यानंतर गंगाफळ घेतलेला आहे, याला काशीफळ सुद्धा म्हणतात. गंगाफळाचा पाठीचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. कांद्याची साल काढून घेतली. शिमला मिरची मधलं जे बी असतं ते काढून घ्यायचं आहे. इथं सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून त्यानंतर कोरड्या करून घेतल्या. गाजरची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. त्यानंतर फ्लावरचा जो देठाचा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता सर्व साहित्य मी दोरीचं छोटूसं जे चॉपर असतं त्यामध्ये मी कट करून घेणार आहे. सुरुवातीला कांदा, शिमला मिरची, 5 ते 6 लसूण पाकळ्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहे. माझ्याकडे ज्या फ्रीजमध्ये उरलेल्या फळभाज्या होत्या त्या मी घेतलेल्या आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या उरलेल्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. यामध्ये तुम्ही पालेभाज्यासुद्धा ॲड करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर दोरीचं चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा भाज्या कट करू शकता. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सर्व भाज्या व्यवस्थित कट करून घ्या. बऱ्याचदा घरात आपण नवनवीन वस्तू घेतो आणि विसरून जातो, वापर करत नाही. हे दोरीचं चॉपरसुद्धा असंच पडून होतं. तुमच्यासोबत पण असं होतं का? कमेंट करून मला नक्की सांगा. आज मी पहिल्यांदा याचा वापर केला, पण खरं सांगू का, मला हे इतकं यूजफुल वाटलं. अगदी कमी वेळामध्ये जास्तीत जास्त भाज्या हव्या तशा आपण बारीक कट करू शकतो. सर्वात महत्त्वाचं, भाज्या कट करताना पसारा होत नाही. आता भाज्या कट करून झालेल्या आहेत. यामध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी ज्वारीचं पीठ. इथं माझ्याकडे ज्वारीचं पीठ होतं म्हणून मी घातलेलं आहे. तुमच्याकडे जे पीठ अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ, 1 चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे, 1 चमचा कसुरी मेथी, पाव चमचा काळे तीळ, 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे पूड असेल तर ते तुम्ही घालू शकता. थोडीशी हळद, त्यानंतर लाल मिरची पावडर, बारीक चिरलेला कोथिंबीर, 1 चमचा तेल घालायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला थालीपीठचं हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठ किंवा नाचणीचं पीठ सुद्धा घालू शकता. जे पीठ तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडंसं तेल लावलेलं आहे. थालीपीठाचं पीठ भिजवताना न खूप सैल न खूप घट्ट, अगदी थालीपीठासाठी योग्य असं पीठ भिजवावं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कॉटनचा कपडा मी पाण्यामध्ये घट्ट पिळून घेतला. थालीपीठ आपण कॉटनच्या कपड्यावर थापून घेणार आहोत. तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर सुद्धा थापून घेऊ शकता. चला तर थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. पिठाचा गोळा घेतला, हातावर गोलाकार द्यायचा आहे. पुन्हा आपण कॉटनच्या कपड्याला पाण्याचा हात लावणार आहोत.
म्हणजेच थालीपीठ हे कापडाला चिकटत नाही. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला एकसारखं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. ज्या आकाराचं तुम्हाला थालीपीठ हवं आहे त्या आकाराचा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हव्या त्या आकारामध्ये आपल्याला थालीपीठ व्यवस्थित एकसारखं थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठावर मस्त बोटाचे ठसे उमटलेले आहेत. त्यानंतर बोटाने आपल्याला थालीपीठावर छिद्र करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण थालीपीठ भाजतो त्यामध्ये तेल सोडलं जातं, त्यामुळेच ते खरपूस भाजलं जातं. तुम्ही बघू शकता अगदी एकसारखं आणि छान पातळ असं आपण थालीपीठ थापून घेतलेलं आहे. त्यानंतर पॅन मी गरम केलेले आहे. आता आपल्याला थालीपीठ हे पॅनमध्ये घालायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने कॉटनचा कपडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आपण थालीपीठावर छिद्र केलेले होते त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा किंवा लोण्याचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट आपण थालीपीठ हे मीडियम फ्लेमवर भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने झाकण ठेवून जर तुम्ही थालीपीठ व्यवस्थित भाजून घेतलं तर ते वरनं कोरडं पडत नाही आणि छान खरपूस असं थालीपीठ तयार होतं. बऱ्याचदा थालीपीठ चिवट होतात. जर या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित थालीपीठ भाजून घेतलं तर ते अजिबात चिवट होणार नाही, छान खरपूस आणि चविष्ट होईल. सर्वात महत्त्वाची टीप आहे, थोडं थोडं तेल लावायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला थालीपीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी खरपूस चविष्ट असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. एका टोपलीमध्ये काढून घेऊया. टोपलीमध्ये का काढायचं, कारण की वाफ निघू द्यायची आहे. जर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये काढलं तर त्याला घाम येतो, म्हणजेच त्याला पाणी सुटतं आणि ते ओलसर होतं. अशाच पद्धतीने मी सर्व थालीपीठ व्यवस्थित थापून घेणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला सांगितल्याप्रमाणे भाजून घ्यायचे आहेत. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीचं बिना भाजणीचं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व थालीपीठ तयार करून घेतले. घेतलेल्या सर्व साहित्यामध्ये मीडियम आकाराचे 5 ते 6 थालीपीठ तयार होतात. थालीपीठ तयार आहे. झणझणीत ठेचा करूया. त्यासाठी इथं मी 8 ते 10 हिरवी मिरची स्वच्छ धुवून देठ काढून घेतली. माझ्याकडे मातीचा तवा आहे, त्यावर मी ठेचा बनवून घेणार आहे. तर हिरवी मिरची हाताने तोडून घातली, 5 ते 6 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल आणि थोडेसे शेंगदाणे घातले. बारीक चिरलेला कोथिंबीर घातलेला आहे. माझ्याकडे मातीचा तवा आहे, त्यावरच मी ठेचा बनवते. चवीला अप्रतिम होतो. शिवाय मातीचा तवा जेव्हा गरम होतो तेव्हा त्याचा अप्रतिम वास येतो आणि तोच वास आपल्याला ठेच्यामध्ये येतो. अगदी गावाकडची फिलिंग येते. तुम्ही नक्की ट्राय करा. व्यवस्थित मिरची भाजून झाली, पूर्णपणे थंड होऊ द्यायची, त्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये ठेचा वाटून घ्यायचा आहे. इथे मी हिरव्या मिरचीचा तिखटपणा कमी व्हावा त्यामुळे मी शेंगदाणे घातलेले आहेत. जर तुम्हाला शेंगदाणे घालायचे नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. ठेचा बनवताना व्यवस्थित मिरची भाजून घ्यायची. मिरची भाजताना अजिबात घाई करायची नाही, तर आणि तरच मिरचीचा ठेचा अतिशय चविष्ट बनून तयार होतो. इथं मी जाडसर असा ठेचा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपला झणझणीत असा महाराष्ट्रीयन ठेचा तयार झालेलं आहे. हवं असल्यास तुम्ही याला तेलाची फोडणीसुद्धा देऊ शकता. चला तर मंडळी, वाट कसली बघताय, गरमागरम थालीपीठ सर्व करूया. ताटात थालीपीठ व्यवस्थित सेट केले. थंडगार घरी तयार केलेलं दही, मस्त झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा, मस्त चटकदार लोणचं सासूबाईंनी केलेलं आहे. त्यानंतर हाताने फोडलेला कांदा आणि हिरवी मिरची. थालीपीठ दाखवते, बघू शकता बिना भाजणीचं उरलेल्या भाज्यांचं थालीपीठ अगदी खमंग, खरपूस आणि चविष्ट. थालीपीठ मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, अजिबात चिवट झालेलं नाही, छान खरपूस झालेलं आहे. मस्त थंडगार दह्यासोबत थालीपीठ अप्रतिम लागतं. हे दही मी घरी बनवलेलं आहे. दह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. त्यानंतर महाराष्ट्रीयन स्टाईलने जर थालीपीठ खायचं झालं तर मस्त गरमागरम थालीपीठ, त्यावर झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा, चटकदार लोणचं आणि हाताने फोडलेला कांदा. दिसायला जितकं सुंदर तितकं चवीला अप्रतिम हे थालीपीठ झालेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने थालीपीठ नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या झटपट रेसिपीसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवनवीन रेसिपीसोबत.